राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार कार्याचा जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादात शुभारंभ. डोअर टू डोअर प्रचारावर सौ मोहिनी नाईक यांचा भर. पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता वेग धरत असल्याचे जाणवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मोहिनी नाईक यांनी आज प्रभाग क्रमांक 15मध्ये नवीन पुसद येथील दसरा मारुती उद्यान येथे प्रचाराचा नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार कार्याचा जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादात शुभारंभ केला. मी पॉलिटिकली नव्हे तर पर्पजफुली या निवडणुकीमध्ये उभी आहे, तेव्हा तुमच्या सोयीचा आणि अपेक्षेप्रमाणे पुसदचा सर्वांगीण विकास करण्याची ग्वाही याप्रसंगी नाईक यांनी उपस्थित नागरिकांना दिली. प्रभाग क्रमांक 15मध्ये मागील काळात राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांच्या निधीमधून सातत्याने कोट्यावधी रुपयांचे विकास कामे या प्रभागात झाल्यामुळे या प्रभागातील नगरसेवक पदांच्या उमेदवारासह मलासुद्धा मोठे मताधिक्य या प्रभागातून मिळणार असल्याचा विश्वास सौ नाईक यांनी व्यक्त केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, प्रभाग क्रमांक 15मधील श्री निखिल गादेवार, सौ मंगला शेखर वानखेडे, सौ विजया श्रीराम भरगाळे यांच्यासह सौ मोहिनीताई यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.